केंद्र आणि राज्य सरकार विरोधात काँग्रेस धुळ्यात आक्रमक. धुळ्यात केंद्र व राज्य सरकारवर चिखलफेक आंदोलन. याबाबत वृत्त असे की जनतेच्या समस्या तक्रारी असतील व त्यांची फोन केल्यानंतर खासदारांनी फोन उचलला तर त्यात गैर काय? फोन करणाऱ्यांचा उद्देश नेमका काय आहे हे खासदारांना कसे माहीत? फोनवरून तो व्यक्ती ज्या पद्धतीने बोलत होता त्यावरून तो भाजपचा मोहरा नसावा हे कशावरून, असा सवाल करत बीप कंपन्यांकडून निधी घेणारे भाजपचे नेतेच चंदा मामा आहेत. त्यांच्या कथनी आणि करणीत फरक असल्याने ज्या ज्या ठिकाणी प्रभू श्रीरामाचे वास्तव्य होते त्या त्या ठिकाणी भाजपचा दारुण पराभव झाला. तर प्रभू श्रीरामाने देखील भाजपला नाकारल्याचा टोला प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस युवराज आबा करंकाळ यांनी लगावला. करंकाळ यांच्या नेतृत्वात धुळ्यात काँग्रेस भवन समोर केंद्र आणि राज्य शासनाचा निषेध या ठिकाणी नोंदवून चिखलफेक आंदोलन करण्यात आले. यावेळी कार्यकर्ते यांनी जोरदार घोषणाबाजी करत या आंदोलनाचे धुळेकरांचे लक्ष वेधून घेतले होते. तर या आंदोलनात प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस युवराज आबा करंकाळ, प्राध्यापक विलास पाटील, पितांबर महाले, सुधीर जाधव, राजेंद्र खैरनार, प्रमोद शिसोदे, दीपक पाटील, धीरज आहिरे, राजेंद्र देवरे, सुधाकर देवरे, प्रकाश पाटील, पप्पू सहानी, नरेंद्र पाटील, भानुबाई सिरसाट, भावना गिरासे, अफसना शेख, भानुदास गांगुर्डे, रवींद्र चौधरी, प्रदीप पवार, हरीर चौधरी, आयुब खाटीक, प्रमोद बोरसे, वीरेंद्र जमादार आदी सर्व कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
महाराष्ट्र महाराष्ट्रातले उद्योगधंदे गुजरातला नेणाऱ्या सरकारचा, महाराष्ट्रातले उद्योगधंदे गुजरातला नेणाऱ्या सरकारचा,
मावशी, अ मावशी, फक्त हात हात लावा असं ना.
करणाऱ्या सरकारचा.
इकडे, हा, इकडे बघा. अय आबा.
सरकारचा, भारत सरकारचा, भाजप सरकारचा. राहुल गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नाना पटोले तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कुणाल बाबा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. या मोदी सरकारचा, या करंट्या बीजेपी सरकार, रिकामी बीजेपी सरकारचा, बेरोजगारांना नोकरी न देणाऱ्या सरकारचा, धर्माधर्मामध्ये भांडण लावणाऱ्या या निकम्या सरकारचा, या लबाड सरकारचा, या हुकुमशाही सरकारचा, लबाड सरकारचा.
आज पूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या नेतृत्वाखाली धुळे जिल्हा काँग्रेस कमिटी, धुळे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी यांच्या वतीने आज आम्ही चिखलफेक आंदोलन या ठिकाणी निकम्मे हे जे बीजेपी सरकार आहे, हे धर्माधर्मामध्ये जे भांडण लावणारं सरकार आहे, दोन कोटी बेरोजगारांना दरवर्षी नोकरी देऊ असं फेकू सरकार आहे, पंधरा पंधरा लाख रुपये प्रत्येकाच्या खात्यात जमा करू अशा ह्या फेकू सरकारच्या निषेधार्थ आज आम्ही चिखलफेक आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. आपल्याला मी सांगू इच्छितो माध्यमांच्या याच्यातनं, ज्या बीजेपीने धर्माधर्मामध्ये भांडणं लावले ह्या बीजेपीला भगवान श्रीरामाने सुद्धा माफ केलं नाही. अयोध्यामध्ये बीजेपीचा उमेदवार पडून गेला, चित्रकूटमध्ये बीजेपीचा उमेदवार पडून गेला, नाशिकमध्ये बीजेपीचा उमेदवार पडून गेला, रा रामेश्वरमध्ये सुद्धा बीजेपीचा उमेदवार पडून गेला. म्हणजे भगवान रामाला सुद्धा मान्य नाही हे रामाच्या नावाने, धर्माच्या नावाने, देवदेवतांच्या नावाने हे जे कृत्य ह्या बीजेपीचं चालू आहे. आपण बघितलं असेल, नरेंद्र मोदी पंतप्रधान जरी झालेले असले तर रडून कुडून झालेले पंतप्रधान आहेत, ते सहाव्या फेरीपर्यंत मागे होते. म्हणजे त्यांनी पंतप्रधान राहायची सुद्धा त्यांची लायकी नाही, त्यांनी तर राजीनामा देऊन दिला पाहिजे. राहुल गांधी हे दोन ठिकाणू त्या याच्यातनं उभे होते, इलेक्शन लढवत होते, ते किती मार्जिनने निवडून आले हे आपण बघा. आणि आमचा गोवाल पाडवी नरेंद्र मोदींपेक्षा जास्त मतांनी निवडून आलेला आहे. आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने या बीजेपी सरकारचा निषेध करतो.